था न तसेच आमचे लोकमतचे मतानी सर तांचे स्वागत करू मागता संदीका लागी आमचे मागतात तसेच आम्हाला स्वागत करू

तसेच हा चौरसांच्या सोमार दिसून आठवड्या खूप दिसतात श्री गौळादेवी जात्रोत्सव दोन हजार पंचवीस माझे नाव महादेव मिराशी कार्याध्यक्ष श्री देवी देवस्थान कमिटी आणि माझ्याबरोबर असा आमच्या देवी देवस्थान कार्यकारी समितीच्या अध्यक्ष प्रदीप वेळीप आणि सहकार्यदर्शी असा दिलीप गावडा तर आम्ही वर्षाप्रमाणे प्रमाणे दोन हजार पंचवीस साला सुद्धा भरपूर पूर्व तयारी केली आणि कालपासून जे भावीक पन्नास ते साठ हजार भाविक आतापर्यंत पर्यंत हिंगा जमले असे अंदाज असा आणि अजून पन्नास साठ हजार भाविक अपेक्षित असा हिंगा येऊचेले आणि वर्षा पद्धतीन पहिले जे ह्या वर्षिक जावच्या पहिली हिंगा भावीक आता मेन फावल्ले असा आणि असेच देवीन हे त्यांना साथ देऊन बरे भाषेन विंगा येऊन देवीचे दर्शन घडवून आपल्या आपल्या देवी देवीने कृपा आशीर्वाद करतो असे देवीकडे मागता आणि हे सगळे कार्य घडोवच्याक जे काय गोवाचे ट्राफिक पोलीस वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंट हायर अँड एमरजंसी डिपार्टमेंट तसेच कर्नाटक विभागाचे लोकल विलेज पंचायत तालुका पंचायत फॉरेस्ट डिपार्टमेंट व्हाल्ड लाईफ डिपार्टमेंट पोलीस डिपार्टमेंट त्यांच्या सगळ्यांनी आमका सहकार्य केले हे येदी मोठी जात्रा करून आडच्या आणि भाविकाकडे सुद्धा मागली विनंती असा की भाविकाने सुद्धा हे जात्रे घेऊच्या खूप मोठ्या मन करून मोठे मला दिसता आतापर्यंत पन्नास साठ हजार लोक येऊन गेले असं अजूनही पन्नास साठ हजार लोकांची अपेक्षित असा आमका तर सगळ्या भाविक आहे की दर्शन घडोवपास आमगले गोळारी देवस्थान कमिटीचे व्हॉलंटियर्स बरे पद्धतीने व्यवस्था केली असा कालपासून हिंगा वारकरी पंढरपूर महाराज यांच्या दोन दिवस भजनाचं कीर्तनाचं आणि ज्ञानेश्वरी वाचन कार्यक्रम झाला आणि आता देवीचे मेन मुख्य कार्यक्रम बारा वाजता संपन्न झाला त्याच्या नंतर आरती तीर्थ प्रसाद आणि महाप्रसाद आता चालू असा आणि त्याच्यानंतर आता भजनचा कार्यक्रम कीर्तन कार्यक्रम आणि त्याच्यानंतर भक्तांच्या मनोरंजनासाठी नाटक आम्ही आयोजित केले असा आणि तसेच पावणी जातली सवाल जातो त्याच्यानंतर फाल्याच्या दनपार आम जात्रोत्सवा सांगता करतले आणि जात्र सगळ्या एका कळत न कळत सहायक मदत केली असा त्यांना सगळ्यांट आणि मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत मेसेज आमच्या आम कार्यकारी समिती बरोबर हे पत्रकार परिषद पहिली आज मेरेन आमच्या वांगडा लोकांपर्यंत मेसेज पोहोचा आमच्या वांगडा सात दिन असा तुमका सुद्धा हे जात्रे आणि आमले कमिटीच्या वतीने खरंच धन्यवाद आणि अभिनंदन म्हणतो आज गौळा देवीच्या जात्रेच्या उत्सवात नागासर येवप झाले आणि एक या देवी गौळा देवीची आम्ही सगळेजण त्याचे मोठे पण ऐकून जाणा ती सगळ्यांच्या जे उलो मारता त्याच्या एका पावता जे कोण मागता तिचे कडे त्या ती पावता आणि खूप वर्षापासून हो जत्रेचा उत्सव हंगासर चालू असा ह्या वाठारातलेत नी त्याला आमचे गोयचे जयतशे भरपूर गोयकार जे असतात ते हंगासर येतात लागेच्या महाराष्ट्रातले असतात कर्नाटकातले लोक येतात पण आमचे गोयकार चर करून जे सांग्या वेल्या येतात ते पळत जाल्यार मोठ्या उपाट संख्येन आमचे लोक पावतात आणि जी श्रद्धा लोकांची एक भावना असा या सगळ्या उत्सवाकडे जोडिल्ली ती खूप वडली असा आणि पळयतात की आजच्या जी सुरू झाली जात्रा ही साधारणपणे फाल्यां सांचे पर्यंत चलतली पन्नास हजाराचे वयर लोक ह्या जात्रेच्या निमतान हंगासर पावतात गोयकार मोठ्या प्रमाणात पावतात आईच्या दिसा ह्या हासव घडवून हा असताना ही देवस्थान कमिटी असतात बाकी त्यांचे मेंबर्स असतात जे ते सगळे जे उमेदीन ते सगळे काम करतात ते पळून खूप बरं दिसतात हा या समयाचे सगळ्या भाविकांक या देवीच्या उत्सवाच्या निमतान शुभेच्छा देतात सगळ्यांना आज हा गौरा देवी जात्रेक आलेली खरंच दिसता दिसतं भाविकाची भरपूर गर्दी असा आणि पोपा बरे दिसता की सकाळपासून हा भाविक लाईनी रावल्या आणि कमिटीचे हा अभिनंदन करता की त्या व्यवस्थित हा मॅनेजमेंट पहिली आणि इवन ट्रॅफिक सुद्धा मॅनेजमेंट बरे केला आणि भाविका खातीर बऱ्या सोयी हा म्हणून सगळ्यांक मनापासून जत्रेची शुभेच्छा श्री गवळादेवी देवस्थान तसेच सातेरी मातेचे भामादेवी आणि तसेच मायकी देवी असे हे देवस्थान असा आणि हे देवस्थानाची आम्ही दोन दिसांची जात्रा म्हणजे पहिले दिसा आम्ही सगळे संत मंडळ हे जे आह ह्याच खेडेगावां जितले पांडुरंगचे भक्त आहात जे संत असा ते हांगा येऊन आपले कीर्तन सेवा म्हणजे पहिले दिसा जात्रेच्या पहिले दिसा ते सुरवात करता ते जात्रेच्या आरतीच्या पहिली ते समाप्ती करता अशे तऱेन त्यांचा पहिला कार्यक्रम असता आणि ते साधारण चारशे ते पाचशे संप्रदायक म्हणजे पांडुरंगचे संत जे येतात आणि हांगा आपले कीर्तन सेवा करतात तसेच आम्ही गवादेवी जात्रेनुसार सगळ्यात शुभेच्छा आसतना आमका जे तरेन लोक खूप हे भाविक खूप मदत करतात आणि हे देवस्थान उभे असताना सुरुवात जाता त्यांन आतापर्यंत लोक भाविक भरपूर सगळं जो हे जे ते भाविकाच्या उद्देशी चलता, भाविका चलता। लोग जे लोक आस्तेन भावनेन जे येता जे वर्सान वर्स वाढत असा हंगा वर्सन वर्स लोकांची उपस्थिती वाढत आहात जे आम्ही देवस्थान उभे केले तेव्हा जे मिराशी कमिटी असलेली ह्या वाटारातली तशीच मिराशी कमिटीचे सगळे वांगडी तसेच आमचे आमचे मुख्य आम सदांच साथ दिवपी आमच्या प्रसन्ना गोडगे तसेच राधा तिमले हे पहिले सुवाते त्या टायमार जे देऊळ उभे कर, कर ते खूप मदत केली ही फायनान्शियल झाली पण आर्थिक बाकीच्या इतर गोष्टीतून पहिली सुरवातीक जेव्हा देवस्थान चालू झाले देवस्थान हे पूर्वीचे पण ते आम्ही रिनोव्हेट करता असताना आमका रस्त्याचे कमतरता आली त्या टायमार आमचे गावकार आणि विनय तेंडुलकर फॉरेस्ट मिनिस्टर आले त्यांच्यानी भरपूर ह्या वाटारात खेड्याच्या लोकांनी रोड करून एक बरी सुविधा मेळ आज गोयचे भूमीतले जे रोड येतो जुना रोड तो त्यांच्या फुडारकारान त्या टायमार दोन हजार दोन हजार एट ते दोन हजार एक पर्यंत पूर्णतात करपा लागून खूप मदत केली असा आणि ते तर हे देवस्थान उभे रावत गेले लोकांची आस्थाय वाढत गेली लोकांच्या हा, हाकेक पावणारी अशी देवी आह लोकांची नव जे लोक उलय भावी भावी जे भावीिक उलय मना काळजातल्या जायना गाराणे तरी सुद्धा भाविक जे येता ते मनातल्या मागता आणि दुसऱ्या वर्ष जे कळटा की ह्या वर्ष दोनशे कापडं येला दुसऱ्या वर्षा कळटा की हजार कपडा येला म्हणजे ह्या हातुतल्या एक आमका जी समिती आह कमिटी आह त्यांना समजता की जे शंभर पटीन जे हे वाटतात ते ते हेजे फाटल्यान असे दिसतात की देवाचे जे मनातल्यान जे मागतात आणि त्यांची पूर्णता जाता म्हणून हे भावीक वाटतात आणि हे देवी गवादेवी जरी ह्या रावली ही आखी गवादेवी ही गोयातल्या स्थलांतर झाली ही कर्नाटकान आता हे सगळे आता तेका लागून कर्नाटकाचे लोक जे रामनगर भागात त्यांची कुळदेवता रामनगर जे सुपा हे भाग म्हणता त्यांची कवादेवी कुलदेवता तशीच गोयच्या लोकांची कुलदेवता असा तसे या सह्याद्री भागा भतोर हे जे, ये जे महिमा, जी महिमा दुधसागराची महिमा ही दुधसागर हां चार ती तिजी आणि गवादेवीची चार किलोमीटर म्हणजे जो मधल डिस्टन्स जर पहि चलत येत जार किलोमीटरच म्हणजे जर एक वर भीतर आम्ही दुधसागरा पावता ही दोन्ही देवस्थानं आहात ती लागून पडलेली एककडे आहात एके शिमेर दोन्ही शिमो त्यांच्याकल्या वाटेन दुधसागर झाला गवळा घवळादेवीन सांभाळल्या सगळ्या लोकांनी पावता सगळ्या लोकांची जी भावना ती आस्था आहात ती सगळ्यांची जी इच्छा ते मनातल्या मागता मन त्यांना त्यांची पुरुकूण जाता अशे तरेची ही जे नवसाला नवसा पावपाची अशी देवी आहा सगळ्यांचे हंगा लोक जे भाविक हा येल्ले असा सगळ्या भाविकांच्या मना काळजातल्या स्वागत करता शुभेच्छा देता कारण तांचे खुपशे रोडा लागून खुपशे त्रास जातात आमकय जाता तितले आम जाता? आम जाता प्रयत्न करता तरी सुद्धा झाला हा हा ट्रान्सपोर्ट फेसिलिटी ना कच्चा रोड असा डोंगर डोंगर भाग असा म्हणून सेवा आमच्यान जाता तितले आम होता तरी लोक भाविक हंगा मनातल्या हंगा पावतात आपलो श्रद्धेनुसार आपले दर्शन घेता आमका बरे भाषेन सांभाळतात कमेटीक सांभाळतात हेच आमचे भाग्य इतले हजारो पन्नास साठ हजार लोक येऊन कोणाच्या सुद्धा केसांच्या धक्को लागताना लोक घराकडे पावप ही देवाची मोठी महिमा असा आणि ही महिमाच देवीक आणि सगळ्यांनी साथ देतात देवचा आशीर्वाद होऊन समजता आम्ही आणि हा आम मागता की ह्या सोहळ्याचे सगळ्यांचे जे जे कोण भाविक येऊपले असा जे कोण देवाचे मागणे मागता त्यांच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण जावची हे एक आमच्या मनातल्या आम भावना असा गोळादेवी सगळ्यांची भावना ऐकवची जेचे कधी अडचण ती दूर करची आणि सगळ्यांची राखण करची आणि सगळ्या गोव्याच्या भूमीच्या असो महाराष्ट्र असो कर्नाटक सगळ्यांच्या इच्छेनुसार त्यांची जी इच्छा ती पूर्ण जावची आणि भाविकांची मना काळजातल्या परत एकदा शुभेच्छा देतात नमस्कार माझे नाव जांगळी आज हा हंगा गवळादेवी जात्रेक येला जात्रेचे वैशिष्ट्य म्हटल्या आज ही वर्षभराची जात्रा आणि हांगा हजारांनी लाखांनी लोक भाविक येतात कारण ही गोई देवी सगळ्यां पावता ही खरे म्हणजे सांगायचे म्हटल्या ही देवी जी आता ती आमची गोयची ती गोयच्या लोकांचे कौतुक आवडू ह्या बेजारान ती थंचून येली येतगीर ती दार्गिणी म्हणतात हंगा आपले रेस्ट करपा बशिल्ली म्हणून गवळा देवीचे देवस्थान तयार झाला थंयसून ती उठली आणि डायरेक्ट हांगा दोंगरार येली हांगा लागी पाच किलोमिटरा भितर लोकवस्ती ना हांगा कोणूच रावना लागी अशा जाग्यार ती येऊन रावली तिच्या वांगडा हांगा सातेरी देवी बी आमची आगा सगळ्या आठूय मिराशी लागता हांगा आणि आठ दिशेच्या सायडिन सगळ्या दुनियभर ती सांगा बेळगावचे रामनगर जोडा त्या सैडिचे सगळे भाविक येतात तसेच आमचे फुल गोयचेय लोक येतात हंगा लाखांनी लोक येतात कारण उल्याचे ती उल्याचेर पावता ती उल मारतगी लोक हंगा उलगीत लोकांक ती पवतात त्यांची मनोकामना पूर्ण जाता तश जशी ती फाटले पावत ये तशीच हा मागतं की सगळ्या भाविकांचे मनोकामना पूर्ण जावचं आणि देवीचा आशीर्वाद सदांच लाभच सगळ्यांचे बरे जा कल्याण जाओ आणि सगळ्यांक देवी अशीच पाव देव बरे करू थँक्यू आज गौळादेवी देवीची आज जात्रा असा आणि जात्रेच्या जात्रे निमतान आम्ही आज सगळे हांगा भाविक जे ह्या गोयच्या वाटाराचे म्हणत न कर्नाटकाच्या वाटाराचे म्हणत हे सगळे आज हंगा जमिल्ले असा आणि सगळ्यांक दिसाच्यो म्हणल्यार आयच्या जात्रेच गोळादेवीच्या जात्रेच्यो सगळ्यांक शुभेच्छा दिवादेवीच सगळ्याक आशीर्वाद हो असोच सगळ्या भाविकांचे आजचं असं हांव आयची समाधता आणि माझ्या शुभेच्छा नमस्कार आय आसा गोळा देवी जात्रेक हांसारे आणि तुम्ही माझ्या फाटल्यान पहिता भाविकांची जितली गर्दी आताच आम्ही कमिटी कडे उलयल्या कमिटीन सुद्धा सांगले आसा की पन्नास ते साठ हजार लोक या जत्रेक येतात आणि लोकांचे असे म्हणणे की मागलेली कामां जी आज पूर्ण जाता म्हणून लोक येतात जर तरी कोणाचे काम जरी जाऊया गोयन रावन न्हू ज खंयच्याय भागात रावन मागून घेतले हे काम आपले झाल्यास समज एक मागोवन सुद्धा घेतले जाल्यार ते काम जाता आणि काम झाले तेका एकदा वर्साक जेन्ना ही ये जात्रा येतात त्या वेळाचेर हांसर येऊन तेजी जी उटी आसा ही दिवची पडटा आणि लोकांचो जो असा विश्वास ह्या देवीचे तशेंच तुमी जाणत आसतले की हंगर एक त्यांची कमिटी सुद्धा आमिटीचे कितलेशेच लोक या जे भाविक येता त्यां जेवणाकडे म्हण ज्यांना लाईन लावून दोळांना वरपास म्हण मोठ्या प्रमाणात त्यांना लोकांक सपोर्ट करतात तसेच जे जे भाविक हंगर येतात ते हंगर जे खरेदी करतात जे हंगर स्टॉल लागलेले असतात त्यांचे सामान सुद्धा खूप सवय मेळटा आयज आम्ही हासर रिपोर्टरच एक मनोदय फट्टे भोवरेश सतरकर तसोच आमचो संदीप मापारी आणि अमर नाईक असे आम्ही वांगडा आयल्ले ह्या कमिटीन आमचा एक असो सत्कार सुद्धा तो सांगपाचो मुद्दा म्हणल्यार इतलोच की लोकांनी एक ह्या देवाचेर विश्वास दवरचो आणि मुद्दम करून वर्षा एकदा जेन्ना जत्रा जाता त्यांना गवळादेवीच्या दर्शनाक लोकांनी मुद्दम करून येऊचे अशीच एक विनंती कडेन करता सो तुमी पळयता आवाज आमचो आनंदे आनंद देसाय